The seasons come and go, my thoughts of you.
हे बघा, रिॲक्शन बघा, reaction बघा.
Like a wave returns to the sea, into the blue. They change, but in a cycle that I can't lose.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समज असेलच की आपण आज कुठे आलो आहे ते. तर चिपळूणमधले आज सर्व क्रिएटर जे आहेत ना ते सर्व एकत्र आलेले आहेत आणि आपण आज आलेलो आहे ते डी स्टारमध्ये आलेलो आहे. तर धमाल, मजा, मस्ती आणि इथला जो अनुभव आहे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला एन्जॉय. मित्रांनो, फायनली एंट्री झालेली आहे चिपळूणचा वेदू म्हणजे वेदांत पवार आणि आपल्यासोबत आहेत सोबर स्लॅब पण आहेत आतमध्ये, आपला चिपळूण पण आहे आणि ओमकार पण आहे. बघा काय
Tej Shinde Vlogs पहिले सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. येस, सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांना.
तेजस शिंदे चिपळूणचा अक्सल कंटेंट क्रिएटर.
<laughs> तिकडनं आपण आता आतमध्ये आलेलो आहे. आपण आता घेतोय सगळे बॅच जे आहेत आपले ते आता घेतोय आपण आणि इकडनं आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय काय बघायला भेटतंय ते पण तुम्हाला मी सांगतो. आणि फुल मजा चालू आहे एकदम, म्हणजे अक्षरशः असं वाटतंय आज आज धमाको घालणार आहे पूर्ण व्लॉगमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे, कारण पोरं अजिबात ऐकत नाही आहेत, नुसते जो सुटलेत वन साईड. मित्रांनो, बॅच घे घातलेला आहे शेवटी फायनली आणि आपण आता चाललेलो आहे वरती आणि मस्त की नाश्ता तिकडे तयार केलेला आहे, तर तिथे जाऊन आपण नाश्त्याचा आनंद घेऊया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला मित्रांनो, आपण आता आलेलो आहे किचनमध्ये. आपल्यासाठी बनतोय खास आलूचा पराठा, तिकडे फ्रेंच फ्राईज चालू आहेत आणि बघू शकता एकदम सुंदर. आणि जरा त्यांच्यासोबत मजा मस्ती चालू आहे, तिकडे जातो आणि तिथे भेटतो तुम्हाला. हे बघा आलू पराठा, सँडविच आणि एक, आणि तिकडे आहे बटाट्याच्या भज्या आणि कांद्याची भजी.
हा वन
टेस्ट कशी आहे सांग? मस्त आहे ना आलू पराठा?
तुझ्या प- तुला भजी घेणार आवडेल.
टेस्ट एकदम भारी आहे आणि जरा मस्त खातो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. चला तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे डी स्टार कॅटरर्समध्ये आलेलो आहे. इथं बसायची अरेंजमेंट बघू शकता कशा प्रकारे एकदम सुंदर आहे. आतमध्ये पण आपण किचनमध्ये जाऊन आलेलो आहे आतमध्ये. मित्रांनो, एंगेजमेंट आणि वेडिंगसाठी खूप सुंदर जागा आहे. लोकेशन बघू शकता कशा प्रकारे आहे. समोरच त्याच्या कॅटरर्स आहे डी स्टारचं आणि इकडे या साईडला आपण आता जातोय लॉजिंगमध्ये. लॉजिंगमध्ये जायचा जी वाट आहे ना एकदम सुंदर आहे बघा, बघू शकता, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आहे एकदम. हे बघा, रात्रीचं एकदम एवढं भारी वाटत असेल ना इकडे यायला, खूप सुंदर आहे बघा.
आजूबाजूला छान अशी झाडं. आणि आता आपण होतो लॉजिंगमध्ये, तर आज जाऊया आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते. मित्रांनो, इथे खूप सुंदर अशा रूम आहेत. आता आता लॉक आहेत आतमध्ये, आतमध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळे बाहेरनंच तुम्ही एन्जॉय करा. आणि समोरनंच जो व्ह्यू आहे ना खूप सुंदर आहे. इकडे पण पार्किंग आहे आतमध्ये छान अशी. आणि व्ह्यू जे आहेत ना इथे एकदम सुंदर आहे. हा सगळा आपण बघतो ते सह्याद्री डोंगर, पाठच्या साईडला कुंभार्ली घाट आहे. आणि कसा वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्यासोबत आज आहेत विनायक बाईट. काय सांगशील, कसा येत ना व्ह्यू?
तर मित्रांनो सांगायला गेलं ना तर चिपळूणमधील पेडांबे या साईडला असणारा हे वॉटर म्हणजे वॉटर रिसॉर्ट आहे एक प्रकार म्हणायला गेला तर. म्हणजे तुम्हाला ते स्पोर्ट ॲक्टिव्हिटी पण बघायला मिळतील. आणि विशेष म्हणजे माझ्यामते कोकणातील सगळ्यात मोठा हा कदाचित वॉटर रिसॉर्ट असावा कदाचित, हा पण चिपळूणातील तर नक्कीच मोठा आहे, कारण काही एकर जमिनीमध्ये पूर्ण ही जी काय प्रॉपर्टी आहे ती पसरलेली आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही स्पोर्ट ॲक्टिव्हिटी नंतर बघालच खूप सुंदर आहेत. त्याचबरोबर आता माझ्या पाठीमागे बघत असाल ना ए सी डिलक्स रूम देखील आहेत, कॉन्फरन्स हॉल देखील आहे. पुढे पुढे तेजस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि मित्र म्हणेन की प्राईस आहे ना अगदी रिजनेबल आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंतर तेजस देईलच, कारण मला वाटत नाही ह्या प्राईजमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे खूप सुंदर आहे. एकदा पेडांबेमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे, एकदा नक्की चेक करा आणि तेजसच्या व्हिडिओला खूप प्रेम द्या.
नक्कीच. हो, माझ्यासोबत आज आहे चिराग. आणि काय चिराग, काय म्हणशील, कसं वाटतं इथं सगळ्यांना भेटून पुन्हा एकदा?
नमस्कार. एकदम भारी. आपला ग्रुपच चिपळूणचा एक नंबर आहे, काय विषयच नाही.
होय ना?
असंच आपण भेटू.
आणि इथला माहोल कसा वाटला तुला?
एक नंबर. आता सगळे डुबकी टाकणार आहे स्विमिंग पूल मध्ये.
हां,
एवढा धावलो मी, एवढा धावून एवढा धावून आलो, पूर्ण गोल फिरून आलो आणि आता चालूच नव्हता झाला.
गेम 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 झालेला आहे वेदांचा. <laughs>
One two three start.
इथं नाही धावणार मी, असं पहिले अंदाज घेणार.
Each painful but delightful to live through. You came into my life just like another season. Not for long, just a time, just like another season. Maybe this time next year you'll reappear for no reason, but I'll cherish every
मित्रांनो, मजा येते की नाही मला फक्त सांगा तुम्ही. आणि हे बघा धुमाकूळ नुसता धुमाकूळ चालू आहे. आणि वरचं आहे बघा ढगांचं वातावरण बघा किती सुंदर आहे. अगदी सह्याद्रीच्या कुशीतच आहे. इथनं सह्याद्रीचा डोंगर एकदम जवळ दिसतो आणि खूप मस्त आहे. आणि इकडे रेन डान्स वगैरे पण आहेत. हे बघा बरेचसे ॲक्टिव्हिटीज आपण करणार आहेत ते. आणि जरा यांच्यासोबत एन्जॉय करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या.
every day until you come my way this season.
त्या पण मित्रांनो इथे पण रेन डान्स आहे, तिकडे पण त्या राईड आहेत सगळ्या प्रकारच्या. आणि आपण आता दुसऱ्या राईडला होतो इकडे खालती, तर जाऊया खालती. मजा खूप येते, सर्व एन्जॉय करतायत, एकदम भारी आहे. व्ह्यू बघा एकदम भारी आहे. पाणी असल्यामुळे जरा स्लो झालेलं आहे, पण मजा आली. पावसात ही मजा भेटायची आहे ना एक वेगळीच असते.
On three two one.
The seasons turn and change just like your mind. Like the sun gives into the moon, into the night. Time continues marching, it slowly crawls. With each new
मित्रांनो, मजा मस्ती करून झालेली आहे. थोडाच वेळ आता जेवायला जाऊ आम्ही. मी आता चेंज केलं, बाकीचे मित्रमंडळी अजून जरा एन्जॉय करतात. तिकडे पण आहे बघा, तिकडे पण आहे. तर किचड चालू आहे इकडे बघा, पाहू शकता खालती. आणि इथनं जो दिसणारा जो व्ह्यू आहे ना तो बघा एकदम सुंदर आहे. सर्वात जास्त मजा आली ना ती फक्त त्या राईडला आलेली आहे बघा. हे जे डीपवाला आहे ना सीमध्ये, त्यामध्ये सर्वात जास्त मजा आलेली आहे. आणि त्या जे प्रत्येकाचे रिॲक्शन होते ना ते एकदम भारी होते, त्यामुळे खूप भारी वाटलं इथं सगळं एन्जॉयमेंट करून. आता जेवणाची टेस्ट पण आहे ती तुम्हाला मी थोडा वेळ सांगतो कशा प्रकारे आहे ती. आपण आहोत पेढांबेमध्ये, म्हणजे चिपळूणपासून साधारण एक अर्ध्या तासावरती आहे. त्यामुळे वातावरण पण खूप सुंदर असतं. उन्हाळ्यात वगैरे पण एकदम भारी असेल इथे, तेव्हा पण नक्कीच यायचा प्रयत्न करू आपण. आणि कशा वाटला ह्या सगळ्या मजा मस्ती तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पापलेट फ्राय पण आहे, कोलंबी फ्राय पण आहे, कोलंबी तंदूरमध्ये पण आहे, पापलेट तंदूरमध्ये पण आहे. हे बघा पापलेटचे प्रकार बघा, फक्त सलाड आहे, चिकन सिक्स्टी फाय आणि कबाब पण आहे आणि क्रिस्पी आहे आणि हे पण आहे. हे बघा एवढा मेनू आहे आजचा. व्हेजमध्ये पण आहे, आपण खाणार आहोत व्हेज, कारण आपणला श्रावण चालू आहे त्यामुळे आपण व्हेज खाणार आहोत.
काय धूर येतोय. हो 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 हो,
मित्रांनो हे बघा चिकन अंगार आलेला आहे.
असं म्हणजे
आमचा श्रावण आहे, आम्ही पान मसाला खातोय आणि समाधान मानतोय.
तेरा दिवस काउंट डाऊन सुरू आहे आपला. चला,
जास्त मी काय बडबड करत बसत नाही, याच्यावर आहे.
चेहऱ्यावर सगळं दिसतंय, खायची इच्छा आहे, कारण की इथं आमचं आम्ही सलाडमध्ये म्हणजे स्टार्टरमध्ये एक मागवलंय, तिथं व्हरायटी व्हरायटी बघा, फक्त व्हरायटी बघा.
आम्ही आमचं दुःख आमचं दुःख आम्हाला माहिती. पापलेट आहे इकडं, बोंबील आहे, कोलंबी फ्राय आहे, कोलंबी तंदूर आहे, क्रिस्पी आहे. आणि आम्ही फक्त हे बघा सलाड आणि याच्यावरती असून ते माझं दुःख मला माहिती. मी तुम्हाला भेटतो, मी जास्त काही बोलत नाही. तिकडनं आमच्यावर गोळीबार करतायत, समोर एवढं सगळं त्यांच्या टाकलेलं आहे त्यामुळे
बारा प्रकारचे नॉनव्हेजचे स्टार्टर आहेत, बारा वेगवेगळे.
आणि आम्ही ह्याच्यात समाधान आहोत. काय येस, आम्ही थाळीच सांगितलेली खरं म्हणजे व्हेजमध्ये, पण हे जे काय आहे ना एकदम सुंदर आहे प्रकार.
आपण ऑर्डरच एकच केलेला.
हम्म.
लाजवाब. आता सूप पण आलेला आहे, तर सूपचा पण आनंद घेऊया आणि जरा मस्त खातो. काय काय येत जाईल ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, मस्त की स्टार्टर खाऊन झालेला आहे आपला. मगाशी बघितलं तुम्ही पान मसाला कबाब. आता आपण खातोय पनीर लजीज आणि भाकरी आहे सोबत. रोटी आपल्याला आवडत नाही, त्यामुळे आपण खातोय भाकरी, पारंपरिक पद्धत. तर मित्रांनो, आपण खालनं आता वरती आल्यानंतर लेफ्ट साईडला डी स्टारचं कॅटरस आहे. इकडे रिसेप्शन आणि एंगेजमेंटसाठी हो ओपन हॉल आहे. आता तिकडे अजून कामं चालू आहेत बरेचसे. आणि हे बघा, इथं पण रूम आहेत. आणि आपण आता तिकडे गेलेलो आतमध्ये, तिकडे मीटिंगसाठी पण हॉल आहे. तुम्हाला कधी आला तिकडे तर नक्की विजिट करा. आणि खूप छान आहे वातावरण इथलं, मी एवढं सांगेन तुम्हाला. कारण आता आपण पावसाची कृपा आहे आमच्यावरती, थांबला आहे. कारण मगाशी आम्ही इथे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करत होतो तेव्हा पण खूप जोरात आलेला आहे. त्यामुळे चांगला भिजून भिजून मस्त की आम्ही आता झालं तयार झालेलं आहे. आता आपण परती या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर जातो तिथे आणि सगळ्यांना भेटतो. आणि तर मित्रांनो, एकाच छताखालती असलेलं D star water park restaurant आणि लॉजिंग नक्की इकडे जात असाल तर नक्की विजिट करा आणि इथे भेट द्या. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.